सारंगखेड्याच्या घोडेबाजार हा संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या यात्रेत देशातील विविध राज्यांमधील वेगवेगळ्या प्रकारचे अश्व येथे दाखल होत असतात. चेतक फेस्टिवलतर्फे आयोजकांकडून विविध प्रकारच्या स्पर्धा येथे ठेवण्यात येतात. नुकतेच सारंगखेडा येथे अश्वनृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय व तृतीय अशा येणाऱ्या अश्वांना एकतीस, एकवीस व अकरा हजारचे पारितोषिक आयोजकांकडून देण्यात आले. या स्पर्धेमध्ये चोवीस अश्वांनी सहभाग घेतला होता. या अश्वांसाठी नियमावली लावण्यात आली होती. प्रत्येक अश्वाला नाचण्यासाठी दहा मिनिटाचा अवधी देण्यात आला. कोणत्याच अश्वाला हाताने किंवा छडीने मारणे बंद असते. असे कोणी आढळून आल्यास त्यांना बाद करण्यात येते. एका अश्वासोबत दोनच माणसे तेथे राहू शकतात. गुजरात, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा विविध राज्यांमधील अश्व या सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झाले आहेत. एवढ्या लांबून सारंगखेड्याच्या यात्रेत अश्व दाखल झाल्याने ही खरंच खानदेशासाठी अभिमानाची बाब असल्याचे सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंग रावल यांनी सांगितले.